सोलापुरात डॉक्टर आंबेडकर उद्यानात बसवण्यात येणाऱ्या माता रमाई आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या क्ले मॉडेलची पाहणी विविध पक्ष, संघटना आणि मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पुण्यामध्ये केली आहे.
सोलापूर शहरातील सम्राट चौक नजीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात माता रमाई आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. मूर्तिकार सुभाष आल्हाट यांच्या पुण्यातील आल्हाट आर्ट स्टुडिओमध्ये या पुतळ्याचं क्ले मॉडेल तयार करण्यात आलं आहे. दरम्यान या पुतळ्याला विविध पक्ष आणि मध्यवर्ती महामंडळानं हरकत घेतली होती. मूळ स्वरूपात हा पुतळा असावा अशी मागणी निवेदनाद्वारे पालिका आयुक्तांकडे करण्यात आली होती. दरम्यान ज्येष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांनी या पुतळ्याच्या क्ले मॉडेलची मूर्तिकार सुभाष आल्हाट यांच्या आल्हाट आर्ट स्टुडिओमध्ये जाऊन पाहणी केली. पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये बदल करण्यात यावा, मूळ स्वरूपात हा पुतळा करण्यात यावा आदी सूचना त्यांनी केल्या. यावेळी रिपाई आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, सुबोध वाघमोडे, के.डी. कांबळे, माजी नगरसेवक अरुण भालेराव, अजित गायकवाड, राजा कदम, नागेश रणखांबे, शिवम सोनकांबळे, महेश गजधानी, नागेश तळकेरी तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव आणि विश्वस्त समितीतील सदस्य उपस्थित होते. यावेळी महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रशांत गुंड यांचीही उपस्थिती होती.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.